आपण पाहत आहात संघर्ष नायक न्यूज, जनतेला न्याय मिळवून देणारं हक्काचं एकमेव न्यूज चॅनल संघर्ष नायक न्यूज.
धोकादायक विहिरीला संरक्षक कठडा न बांधल्यास त्याच विहिरीत जलसमाधी घेणार दलित सेना जिल्हाध्यक्ष श्रीकांत शिंगाई. चिपरी निमशिरगाव रोडवरील धोकादायक विहिरीला संरक्षक कठडा न बांधल्यास त्याच विहिरीमध्ये जलसमाधी घेणार असल्याचे दलित सेनेचे जिल्हाध्यक्ष श्रीकांत शिंगाई यांनी इशारा दिला आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की चिपरी निमशिरगाव रस्त्यावर बिलीप बायोटेकच्या काही अंतरावर अगदी रोडलगत भली मोठी विहीर आहे. या विहिरीला कोणताही संरक्षक कठडा नसल्याने ही विहीर अक्षरशः मृत्यूचा सापळा बनली आहे आणि या रस्त्याचे डांबरीकरण झाल्याने या रस्त्यावर आता खूपच वर्दळ झाली आहे. तसेच या रस्त्यावरून लहान मुलांच्या शाळेची वाहतूक करणाऱ्या स्कूल बस जात असतात. ही विहीर अगदीच रस्त्याच्या लागून असल्याने आणि या विहिरीभोवती झाडंझुडपं वाढल्याने या विहिरीचा अंदाज येत नाही. त्यामुळे मोठा अपघात होऊन जीवितहानी होण्याचा धोका निर्माण झाला आहे. तसेच रस्ता खचण्याचा सुद्धा धोका निर्माण झाला आहे. तरी 8 दिवसात ताबडतोब या धोकादायक विहिरीला संरक्षक कठडा बांधावा, अन्यथा याच विहिरीत जलसमाधी घेणार असल्याचे दलित सेनेचे कोल्हापूर जिल्हाध्यक्ष श्रीकांत शिंगाई यांनी इशारा दिला आहे. तसेच या विहिरीमध्ये अपघात झाला आणि कोणाचा तरी जीव गेला तर याला संबंधित विहीर मालक, चिपरी ग्रामपंचायत आणि संबंधित विभागाचे अधिकाऱ्यांना जबाबदार धरून त्यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा, अशीही मागणी श्रीकांत शिंगाई यांनी केली आहे. सदर निवेदनाच्या प्रती मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, गृहमंत्री, पोलीस महासंचालक, विशेष पोलीस महानिरीक्षक कोल्हापूर परिक्षेत्र, माननीय जिल्हाधिकारी, तहसीलदार, माननीय पोलीस निरीक्षक जयसिंगपूर पोलीस ठाणे यांना देण्यात आले आहेत.
संघर्षनायक न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.